रायगड जिल्हा परिषद वडखळ तेवीस गणातनं भाजपचे अधिकृत उमेदवार प्रभाकर उर्फ हरिओम म्हात्रे, तर वाशी पंचायत समिती पंचेचाळीस गणातनं भाजपचे अधिकृत उमेदवार विवेक म्हात्रे निवडणुकीसाठी उभे आहेत. खारेपाटामध्ये ह्या दोन्ही उमेदवारांना कार्यकर्त्यांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळतोय. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे इथल्या जनतेच्या सुखदुःखात नेहमी हजेरी लावतात. तसंच त्यांना त्यांनी खारेपाट विभागात स्वखर्चातनं पाणी, रस्ते, लाईटची व्यवस्था केली आहे, पण कधीही सोशल मीडियावरती त्याची वाहवा केली नाहीये. घोडबंदर, जनवली, ठाकूरबेडी, लाखोले अशा भागामध्ये आठवड्यातनं एकदा येणारं पाणी आता मुबलक स्वरूपात येतंय असं तिथले स्थानिक शेतकरी आणि व्यावसायिक, कामगार आणि नोकरदार यांनी सांगितलंय. जनता सुज्ञ आहे, कोणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाहीये. आमच्या संपर्कात असणारा एकच हक्काचा माणूस म्हणजे हरिओम शेठ आहेत आणि त्यामुळे प्रभाकर उर्फ हरिओम म्हात्रे हमखास निवडून येतील असं स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
रामकृष्ण मधुकर ठाकूर, माजी सरपंच बोर्झे. या खारेपाट विभागात खऱ्या अर्थाने जो विस- अ, विकास झाला असेल तो सन्माननीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्या माध्यमातून अंतर्गत रस्ते तसेच पाण्याची सोय हरिओम शेठ, जिल्हा परिषद सदस्य माजी, यांच्या प्रयत्नाने जे आम्ही एक कोटीची लाईन टाकली जे एस डब्ल्यूच्या माध्यमातून, त्यांचा खरा खारीचा वाटा त्यांचा आहे. आणि विवेक विवेक म्हात्रे माजी सरपंच यांच्या माध्यमातून अशी बरीच विकास कामं इथे अंतर्गत रस्ते बरीच झालेली आहेत. त्याच्यामुळं ह्यांना आम्ही खऱ्या अर्थाने इथली जनता हरिओम शेठ आणि विवेक म्हात्रे यांना भरघोस मताने निवडून देऊ अशी आम्ही इथं ग्वाही देतो.